दरपत्रक म्हणजे विशिष्ट वैद्यकीय सेवा, चाचण्या, औषधे, वॉर्ड सुविधा इत्यादींसाठी निश्चित केलेल्या शुल्काची यादी. रुग्णालये दरपत्रक पारदर्शकपणे रुग्णांसमोर सादर करत नाहीत, तेव्हा फसवणुकीच्या अनेक प्रकारांना वाव मिळतो. रुग्णालये गरज नसलेल्या चाचण्या सुनावतात, अनावश्यक औषधं देणे आणि सरकारी दरापेक्षा जास्त शुल्क आकारणे अशा पद्धतीने रुग्णांना आर्थिक फसवणूक केली जाते. तातडीच्या परिस्थितीत रुग्णांना दर विचारायचीही संधी मिळत नाही, ज्याचा गैरफायदा घेतला जातो. हे टाळण्यासाठी रुग्णांना दरपत्रक सर्वांसाठी उपलब्ध करून दिले पाहिजे. तसेच उपचाराशी संबंधित सर्व माहिती स्पष्टपणे रुग्णांपर्यंत पोहोचवली पाहिजे. याशिवाय रुग्णालयांवर सरकारी देखरेख आवश्यक आहे, जेणेकरून रुग्णांची फसवणूक होणार नाही आणि आरोग्यसेवा पारदर्शक राहील. शहरी आरोग्य सेवांमध्ये अनेक उणीवा आणि आव्हाने आहेत, ज्यामुळे नागरिकांना दर्जा उपचार मिळत नाहीत. विशेषतः अनेक रुग्णालयांना दरपत्रक लावण्याबाबत माहिती नसेल किंवा त्याची अंमलबजावणी न करणे ही एक गंभीर समस्या आहे. यामुळे रुग्णांना उपचाराच्या खर्चाबाबत स्पष्टता मिळत नाही आणि त्यांना अनपेक्षित आर्थिक भार सहन करावा लागतो. शहरी भागातील आरोग्य सेवांमध्ये पायाभूत सुविधांची कमतरता, प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची अनुपलब्धता आणि उपलब्ध सेवांविषयी जागरूकतेचा अभाव या समस्या देखील आहेत. विशेषतः शहरी गरीब आणि दुर्बल घटकांना या समस्यांचा अधिक सामना करावा लागतो. केंद्र सरकारने शहरी गरिबांना दर्जा आरोग्यसेवा उपलब्ध करण्यासाठी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान सुरू केले आहे. या योजनेचा उद्देश शहरी गरीब आणि दुर्बल घटकांना चांगले आरोग्य सुविधा पुरवणे आहे. तथापि या योजनेची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची सक्रिय भूमिका आवश्यक आहे. शहरी आरोग्य सेवांमधील उणीवा दूर करण्यासाठी काही उपाययोजना विचारात घेता येऊ शकतात. त्यामध्ये दरपत्रकाची पारदर्शकता, सर्व रुग्णालयांनी उपचाराच्या शुल्काची माहिती स्पष्टपणे दर्शवावी, ज्यामुळे रुग्णांना आर्थिक नियोजन करता येईल. पायाभूत सुविधांचा विकास, शहरी भागात अधिक आरोग्य केंद्र आणि रुग्णालये उभारणे, तसेच विद्यमान सुविधांचे आधुनिकीकरण करणे आवश्यक आहे. आरोग्य सेवांमध्ये प्रशिक्षित डॉक्टर, नर्स आणि इतर कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे गरजेचे आहे. नागरिकांना उपलब्ध आरोग्य सेवांविषयी माहिती देण्यासाठी व्यापक जागरूकता मोहीम राबवणे आवश्यक आहे. महापालिका आणि नगरपालिकांनी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी आणि नागरिकांना दर्जा आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. शहरी आरोग्य सेवांमधील या उणीवा दूर करण्यासाठी सर्व संबंधित घटकांनी एकत्रपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे, ज्यामुळे नागरिकांना दर्जा आणि परवडणारी आरोग्यसेवा मिळू शकते.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, LIKE, SHARE करा.